नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. अयोध्येतील राम मंदिराबद्दल सर्वत्र चर्चा सुरू आहे. सगळ्यांच्या तोंडावर एकच शब्द, तो म्हणजे श्रीराम. सगळ्यांचं फक्त एकाच ठिकाणी लक्ष, ती म्हणजे अयोध्या. पण अयोध्यातील हे श्रीरामांचं मंदिर बनवण्यात सर्वात मोठा हात कुणाचा आहे माहीत आहे का? नाही? तर मग चला त्यासंबंधी आज आपण खोलवर चर्चा करूया. अयोध्येतील राम मंदिराच्या चित्रशैली नक्षीकामावर सगळ्यात अगोदर चंद्रकांत सोमपुरा यांच्या परिवाराने तीन दशकांपासून काम करणं सुरू केलं होतं. चंद्रकांत सोमपुरा यांचं वय आता सत्याहत्तर वर्ष आहे आणि आता त्यांच्या या जबाबदारीला, त्यांच्या या कामाला त्यांची मुलं सांभाळत आहे. अयोध्यामध्ये पाच ऑगस्टला राम मंदिरासाठीचे भूमिपूजन करण्यात आले. भूमिपूजन झाले आणि जणू काही त्या दिवसापासून एका नवीन अध्यायाला सुरुवात झाली. खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ही शुभ वेळ आपल्या वाट्याला आली आहे आणि या शुभारंभासाठी सगळ्यांनीच वाट बघितली आहे. तरीही या शुभारंभासाठी ज्या परिवाराने सगळ्यात जास्त वाट बघितली तो परिवार दुसरा तिसरा कोणी नसून राम मंदिराचं नक्षीकाम करणारा सोमपुरा परिवार म्हणजे सोमपुरा यांचं कुटुंब आहे. या वास्तुतज्ञ कुटुंबाची ख्याती देश विदेशमध्ये जाऊन पोहोचलेली आहे. जवळजवळ पंधरा पिढ्यांपासून हे कुटुंब हेच काम करत आहे. कुटुंबाचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत आम्ही एकशे एकतीस मंदिरांचं नक्षीकाम यशस्वीरित्या पार पाडलं आहे. अयोध्येतील राम मंदिरासाठी सर्वात प्रथम चंद्रकांत सोमपुरा यांनी तीन दशकांपूर्वीपासून काम करणं सुरू केलं होतं. आता त्यांचं वय झालं आहे सत्याहत्तर आणि आता त्यांचा हा वारसा त्यांची दोन मुलं म्हणजेच पहिला मुलगा निखिल, त्याचं त्यांचं वय आहे पंचावन्न वर्ष आणि दुसरा मुलगा आशिष, त्यांचं वय आहे एकोणपन्नास वर्ष. हे दोघं मिळून चालवत आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आमची पुढचीही पिढी हेच काम उत्कृष्टरित्या करेल अशी आम्हाला खात्री आहे. निखिल यांचं म्हणणं आहे की गुजरातमधील प्रसिद्ध सोमनाथ मंदिराचं रिकन्स्ट्रक्शनचं काम देखील त्यांच्याच आजोबांनी म्हणजे प्रभाकर सोमपुरा यांनी केलं होतं. पद्मश्री सन्मानित प्रभाशंकर सोमपुरा यांनी शिल्पशास्त्रावर चौदा पुस्तके पण लिहिली आहे. त्यांचं म्हणणं आहे की नागर शैलीमध्ये मंदिराचं नक्षीकाम किंवा मग ही कला जी मिळाली आहे ती आम्हाला वारसा हक्काने मिळालेली आहे आणि त्यांच्यामुळे आमच्यामध्ये हा उत्कृष्ट गुण आलेला आहे. चंद्रकांत सोमपुरा यांचं वय झाल्यामुळे ते आता बाहेर जात नाही, पण तरीही त्यांच्या मुलांना जर कस कसलीही गरज पडली, मार्गदर्शनाची गरज पडली, मदतीची गरज पडली तर ते घरातूनच त्यांना योग्यरित्या मार्गदर्शन करतात.
अयोध्येतील राम मंदिराव्यतिरिक्त अक्षरधाम मंदिर तसेच अमेरिका आणि ब्रिटनमध्ये स्वामीनारायण मंदिराची डिझाईन पण त्यांनीच केलेली आहे. सोमपुरा परिवाराच्या म्हणण्यानुसार सर्वात आधी एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांनी अयोध्यामध्ये राम मंदिर बनवायला सुरुवात केली. त्यावेळी त्याची जबाबदारी चंद्रकांत सोमपुरा यांच्यावर होती. तेव्हा विश्व हिंदू परिषदाने सोमपुरा कुटुंबाशी संपर्क केला आणि तेव्हापासून आजपर्यंत विश्व हिंदू परिषदशी ते जोडले गेलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि नक्कीच तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती मिळाली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या khol charcha या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारचं जे बेल बटन आहे ते देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.